Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पंचायत समिती राळेगाव अंतर्गत येत असलेल्या विहीरगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र आत्राम, विशेष पाहुणे म्हणून विहीरगाव चिखली ग्रामपंचायतचे उपसरपंच कपिल वगारहांडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य प्रमोद नेहारे, शाळेतील शिक्षक विजय खंगारे, प्राजक्ता जगताप, सुरपोचना पवार, अंगणवाडी सेविका चंद्रकला परचाके, विजया मेसराम, शापोवा मदतनीस शोभा पदिले इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांच्या सोबतच शाळेतील दर्शना राऊत, सोराली बिडकर, कुणाल माहुरे, मनीषा खंगारे या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई यांच्याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरपोचना पवार यांनी, प्रस्ताविक प्राजक्ता जगताप यांनी तर आभार प्रदर्शन विजय खंगारे यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर, यवतमाळ.
सावित्रीबाई फुले किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे, तिच्या साऱ्या लेकींनी टिकवले. माझ्या सर्व मित्रांनी आज मी आपल्यासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे.
या ना शाळेमध्ये सावित्रीबाई फुले जयंती साजरी करत आहे ना. चालू आहे ना, या ना.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यात नायगड येथे झाला. त्यांच्या नायगाव इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अर्ध्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर
3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. ज्योती सावित्रीबाई फुले भारताची पहिली शिक्षिका होत्या. यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. यांचा माझ्या कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगाव येथे झाला. सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव आहे. त्या नायगावामध्ये तशा त्या सुप्रसिद्ध घरच्या होत्या, परंतु त्यांच्या वडिलांनी त्यांना ते स्वातंत्र्य दिलं नाही की जे त्यांच्या पतीने दिलं. जी स्त्री, जसं म्हणतात की एका पुरुषाच्या मागे, जे यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसाच एका यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा पुरुषाचा हात असतो. कधी तो वडील म्हणून, कधी तो भाऊ की पती म्हणून, कधी तो सहज मित्र म्हणून. जेव्हा सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचं कार्य हाती घेतलं तेव्हा त्यांना सर्वात अगोदर विरोध झाला त्यांच्या घरातून. त्यांच्या सासऱ्यांनी आणि त्यांच्या सासऱ्यांनी, घरच्या दीर भासऱ्यांनी त्यांना घराबाहेर काढलं होतं. त्यावेळेसच त्यावेळेस जो त्यांच्या पतीचा साथ त्यांना मिळाला होता ज्योतिबा फुलेंचा, तिथून त्यांनी प्रेरणा घेऊन ते घराबाहेर पडले आणि अविरतपणे शिक्षणाचं कार्य चालू केलं. धुळी अक्षरे सुद्धा त्यांना त्यांच्या पतीने शिकवली होती. कालांतराने ती धुळी अक्षरे त्यांनी मुलींना शिकवून स्वतः दगड माती धोंडे झेलून आपल्यासारख्यांना, आपल्या पूर्ण भारतामधल्या मुलींना एक शिक्षणाची उघडी दालने करून दिली. त्याच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचत आहोत. आपण सदैव त्यांच्या ऋणात राहू. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.